नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण yeola makka market बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. का भाव गेली makka?
सतराशे.
सतराशे. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
अडुसष्ट झिरो दोन.
अडुसष्ट झिरो दोन. ॲव्हरेज किती निघले एकरी?
आवरेज नाही सांगते.
नाही. सतराशे रुपये गेले makka. मक्काची व्हरायटी अडुसष्ट झिरो दोन. गेली makka?
सतराशे पन्नास.
सतराशे पन्नास. कुठले तुम्ही?
पारेगाव.
पारेगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
आठ आहे सातशे एकावन्न.
आडवंटा सातशे एक्कावन्न. ॲव्हरेज किती निघले एकरी?
आवरेज दिला तीस.
तीस क्विंटल, तीस बत्तीस क्विंटल. सतराशे पन्नास रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी आडवंटा. का भाव गेली makka?
सोळा पन्नास.
सोळाशे पन्नास. कुठले तुम्ही?
तांदूळ.
तांदूळवाडी. व्हरायटी कोणती मक्काची? मक्काची व्हरायटी आडवंटा. ॲव्हरेज किती निघली एकरी?
वीस बावीस.
वीस बावीस क्विंटल. सोळाशे पन्नास रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी आडवंटा. का गेली makka?
सतराशे शहाऐंशी.
सतराशे ऐंशी. कुठले तुम्ही?
सोनारी रवंदा.
राऊंदा. व्हरायटी कोणती मक्काची?
मक्काचे ॲडव्हान्टा.
आडवंटा. ॲव्हरेज किती निघली एकरी?
तेहतीस होते, तेहतीस क्विंटल.
तेहतीस क्विंटल. परवडलं का तुम्हाला बाबा? परवडलं. सतराशे ऐंशी रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी आडवंटा. भाऊ, काय भाव गेली makka?
सतराशे एक्केचाळीस.
सतराशे एक्केचाळीस. कुठले तुम्ही?
निमगाव मठ.
निमगाव मड. व्हरायटी कोणती मक्काची?
पायनर आहे.
पायनर. ॲव्हरेज किती निघले एकरी?
एकरी काय ॲव्हरेज तीस पस्तीस.
तीस पस्तीस क्विंटल. परवडलं का तुम्हाला बाबा?
हा.
परवडलं का तुम्हाला बाबा?
परवडलं सारखंच म्हणायचं आता मग.
परवडलं सारखंच बरोबर. सतराशे एक्केचाळीस रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी पायनर. हो, का हो गेली makka?
सतराशे एकोणसाठ.
सतराशे एकोणसाठ. कुठले तुम्ही?
अंतरगाव.
व्हरायटी कोणती मक्काची?
एकावन्न एकावन्न.
एकावन्न एकावन्न. ॲव्हरेज किती निघलं?
आवरेज पंचवीस.
पंचवीस सव्वीस. सतराशे एकोणसाठ रुपये गेली. मक्काची व्हरायटी एकावन्न एकावन्न.
सतरा पन्नास साठ, सतरा सत्तर, सतरा पंच्याहत्तर, सतरा ऐंशी, सतरा पंच्याऐंशी, शहाऐंशी, एक दोन सत्याऐंशी, किती झाले? सत्याऐंशी, नव्वद, सतरा एक्क्याण्णव, ब्याण्णव.
हो, दाखवा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तीन चार, अठरा चार, अठरा पाच, एक दोन,
दोन्ही एकच आहे का?
अठरा पाच, एक दोन, पाच रुपये तीन.